नमस्कार, माझे एक गाणं आहे दनदन दनदन मार लागतोय दनदन दनदन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया दनदन दनदन मार लागतोय दनदन दनदन एक गाणं. दनदन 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 मार लागतोय दनदन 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 मार लागतोय दनदन दनदन. स्लिप झाल्यावर गाडी स्लिप झाल्यावर, स्लिप झाल्यावर गाडी स्लिप झाल्यावर मार लागतोय दनदन, मार लागतोय दनदन. रक्त निघतंय खन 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 खन, रक्त निघतंय खन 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 खन, रक्त निघतंय खन खन. वेदना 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 होता दनदन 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 दनदन. वेदना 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 होता दनदन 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 मार लागतोय दनदन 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 मार लागतोय दनदन, मार लागतोय दनदन. म्हणून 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 गाडी चालवा सावकाश सावकाश, नका चालू दनदन दनदन. म्हणून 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 गाडी चालवा सावकाश सावकाश, नका चालू दनदन दनदन. शहाणपणाने, समजदारपणाने, सावधानतेने, तत्परतेने, काळजीने, व्यवस्थितपणाने चालवा चालवा गाडी, चालवा चालवा गाडी. तरच तरच जीवन राहील ton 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 ton, तरच तरच जीवन राहील ton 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 दन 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 मार लागतोय दन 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 मार लागतोय दन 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 मार लागतोय दन दन. गाडी स्लिप होते अनेक कारणांनी, गाडी स्लिप होते अनेक कारणांनी, वेगळ्या कारणांनी, पाण्यामुळे, खराब रस्त्यामुळे, खड्ड्यामुळे स्लिप होते गाडी, मार लागतोय दनदन. स्लिप होते गाडी, मार लागतोय दनदन. गाडी स्लिप होते अनेक कारणांनी, वेगळ्या कारणांनी, पाण्यामुळे, खराब रस्त्यामुळे, खड्ड्यामुळे स्लिप होते गाडी, मार लागतोय दनदन, मार लागतोय दनदन, मार लागतोय दनदन, मार लागतोय दनदन. म्हणून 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 वेग नका वाढू दनदन, वेग नका वाढू दनदन, कमी ठेवा वेग, कमी ठेवा वेग, मारा मागचेच ब्रेक, मारा मागचेच ब्रेक. तरच तर तर तरच जीव राहील टन टन, तरच तर तरच तरच जीव राहील ton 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 दन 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 मार लागतोय दन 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 मार लागतोय दन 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 मार लागतोय दनदन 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 मार लागतोय दनदन. चालवा चालवा गाडी हळुवारपणे पदशीरपणे, अपघात होणार नाही. चालवा चालवा गाडी हळुवारपणे.